नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
तथागत भगवान बुद्ध हे मानवजातीसाठी केवळ एक धम्मगुरूच नव्हते, तर ते मानवी कल्याणाचे आणि सकारात्मक परिवर्तनाचे प्रतीक होते. त्यांनी सांगितलेला धम्म हा फक्त श्रद्धेचा विषय नसून व्यवहारात आणण्याजोगा जीवनमार्ग आहे. मनुष्य आपले विचार, वाणी, कृती याद्वारे स्वतःचे जीवन बदलू शकतो. त्यांचा उपदेश मनुष्याला आतून शुद्ध, बाहेरून शांत आणि जगासाठी उपयुक्त बनवतो. त्यांच्या शिकवणीतून आपल्याला हे समजते की परिवर्तन बाहेरून नव्हे तर आतून सुरू होते. बुद्धाचे जीवन एक जिवंत उदाहरण आहे. सुखसुविधांनी वेढलेला राजकुमार सिद्धार्थ करुणेने स्पर्शून बुद्ध बनतो, म्हणजेच पूर्णपणे जागृत मनुष्य. त्यांनी दिलेल्या अष्टांगिक मार्गाद्वारे प्रत्येक व्यक्ती दुःखातून मुक्ती आणि शांततेचा अनुभव घेऊ शकतो. त्यांचा संदेश आजही आपल्याला सकारात्मक विचार, नैतिक आचरण आणि करुणामय जीवन जगण्याची प्रेरणा देतो. स्वतःच दीप बनवा, स्वतःच आश्रय घ्या, इतरांमध्ये आश्रय शोधू नका, असे बुद्ध म्हणतात. धम्मालाच दीप बनवा, धम्मालाच आश्रय घ्या, इतरांमध्ये नाही. मन सर्व गोष्टीपूर्वी आहे. मनच प्रधान आहे. मनानेच त्या निर्माण होतात. जर मन वाईट असेल आणि आपण बोलतो किंवा करतो तर दुःख त्याच्या मागे लागते, जसे बैलाच्या मागे चाक फिरते तसेच. अविचारीपणा म्हणजे मृत्यूचा मार्ग आणि सजगपणा म्हणजे निर्वाण सुखाचा मार्ग. जो नेहमी सतर्क राहतो तो कधीच मरत नाही, पण जो निष्काळजी आहे तो जिवंत असूनही मृत आहे. बुद्ध एक प्रेरणादायक व्यक्तित्व आहे, ज्यांनी आपल्या जीवनात आणि शिकवणीतून जगाला एक नवीन दिशा दिली आहे. त्यांची शिकवण आणि तत्त्वज्ञान आजही जगभरातील लोकांना प्रेरित करते आणि त्यांच्या जीवनात सार्थक परिवर्तनासाठी प्रोत्साहित करते. बुद्धाची शिकवण मुख्यतः चार आर्य सत्यावर आधारित आहे. दुःख आहे, दुःखाचे कारण आहे, दुःखाचा नाश होऊ शकतो आणि दुःखाचा नाश करण्याचा मार्ग आहे. बुद्ध म्हणतात की जीवनात दुःख आहे आणि ते दुःख कसे दूर करावे याचे मार्गदर्शन करतात. ते म्हणतात की दुःखाचे कारण तृष्णा, लोभ आणि अज्ञान आहे आणि ते दुःख दूर करण्यासाठी आपल्याला तृष्णा, लोभ आणि अज्ञान दूर करावे लागेल. बुद्धाचे तत्त्वज्ञान मुख्यतः खालील गोष्टीवर आधारित आहे. अहिंसा, कोणत्याही प्राण्याला इजा न करणे. करुणा, सर्व प्राण्यांबद्दल दया आणि करुणेची भावना. मध्यम मार्ग, अत्यंत भोग आणि अत्यंत त्याग यांच्यामधला मार्ग. स्वतःची ओळख, स्वतःच्या मनाला जिंकणे आणि चित्तबल वाढवणे.
बुद्धाची प्रेरणा काय सांगते? तर बुद्धाची प्रेरणा, शिकवण आणि तत्वज्ञान आजही जगभरातील लोकांना प्रेरित करते आणि त्यांच्या जीवनात सार्थ परिवर्तनासाठी प्रोत्साहित करते. ते आपल्याला शिकवतात की जीवनात दुःख आहे आणि ते दुःख कसे दूर करावे, स्वतःच्या मनाला जिंकणे आणि चित्तबल वाढवणे, अहिंसा, करुणा आणि मध्यम मार्ग अवलंबून जीवन जगणे, चित्तशक्ती आणि स्वतःचा विश्वास वाढवणे. बुद्ध एक प्रेरणादायक व्यक्तित्व आहे, ज्यांनी आपल्या जीवनात आणि शिकवणीतून जगाला एक नवीन दिशा दिली आहे. त्यांची शिकवण आणि तत्वज्ञान आजही जगभरातील लोकांना प्रेरित करते आणि त्यांच्या जीवनात सार्थक परिवर्तनासाठी प्रोत्साहित करते. बुद्ध म्हणजेच अंतर्मनाचा प्रकाश, जो आपल्याला अंधकारातून जागृतीकडे, अस्थिरतेतून स्थैर्याकडे आणि दुःखातून मुक्तीकडे घेऊन जातो. त्यांची शिकवण आपल्याला प्रत्येक क्षणी स्मरण करून देते की परिवर्तनाची सुरुवात स्वतःपासूनच करावी. बुद्धांनी शिकवलेला धम्म म्हणजेच मैत्री, करुणा, प्रज्ञा आणि समता. हा प्रकाश आहे जो मनातील द्वेष, लोभ आणि मोहाचा अंधार दूर करतो. या तथागत बुद्धाच्या संपूर्ण धम्मदेशनेचा सार समावलेला आहे. बुद्धांनी शिकवलेला धम्म याचा खरा अर्थ म्हणजे बुद्धाचा धम्म म्हणजे जात, धर्म, भाषा वा देशापुरता मर्यादित नाही, तर तो एक सत्याचा मार्ग आहे जो कारण परिणामाच्या नियमावर आधारलेला आहे. यथा कारण तथा परिणाम. कारण असले की परिणाम होतो, हाच धम्म आहे. बुद्धाचा धम्म हा केवळ श्रद्धेवर नव्हे, तर तो अनुभव आणि आचरणावर आधारित आहे. हा असा मार्ग आहे जो मनुष्याला दुःखातून मुक्त करतो आणि शांती, समता व करुणा शिकवतो. धम्माचे चार मूलभूत स्तंभ आहेत. एक म्हणजे मैत्री, सर्व प्राणीमात्रांशी वैरभाव न ठेवता प्रेमभावाने वागणे. मैत्री हीच धम्माची पहिली ओळख आहे. बुद्ध म्हणतात, सब्बे सत्ता सुखी होंतु, सर्व प्राणी सुखी होत. मैत्रीचा अर्थ केवळ भावनिक प्रेम नव्हे, तर जीवांशी अनैतिक वृत्ती ठेवणे. जिथे मैत्री असते तिथे अहंकार, मत्सर आणि द्वेष टिकत नाही. मैत्री म्हणजे मी आणि तू यातील भिंती पाडून आपण निर्माण करणे. करुणा, दुसऱ्याच्या दुःखावर संवेदनशीलपणे प्रतिक्रिया देणे आणि त्यातून मुक्तीसाठी काहीतरी करणे. करुणा म्हणजेच निष्क्रिय दया नाही, तर सक्रिय सहअनुभूती. ज्यांचे हृदय करुणेने परिपूर्ण आहे तो इतरांना दुःख देऊ शकत नाही. बुद्ध स्वतः महाकारुणिक म्हणून ओळखले जातात, कारण त्यांनी सर्व प्राण्यांसाठी दुःख मुक्तीचा मार्ग, आर्य अष्टांगिक मार्ग दाखवला. करुणा दुःखित चित्त परेही दुःखींती सदा. करुणेचा अर्थ म्हणजे इतरांच्या दुःखात स्वतःचा आनंदाचा भाग घेणे. प्रज्ञा, जे वास्तव आहे ते तसंच पाहण्याची आणि जगण्याची क्षमता. प्रज्ञा म्हणजे बुद्धिमत्ता नव्हे, तर जागरूक विवेकबुद्धी. ती जन्मते समीक्षणातून, ध्यानातून आणि अनुभवातून. प्रज्ञा हाच तो दीपक आहे जो अंधारात प्रकाश देतो. अत्त दीपो भव, स्वतःच दीप बना. प्रज्ञेमुळे मनुष्याला समजते की दुःखाचे मूळ तृष्णा, लोभ आणि मोह हेच आहे आणि हे दूर करण्यासाठी तो ध्यान, शील आणि समाधीचा मार्ग करतो.
समता म्हणजे सर्वांशी समान भाव ठेवणे, न जास्त आसक्ती न तिरस्कार. समता म्हणजे भावनांचा अभाव नाही, तर भावनावर प्रभुत्व. जेव्हा मन स्थिर, सम आणि शांत होते तेव्हा द्वेष, लोभ, मोह आपोआप निवतात. समता म्हणजेच सर्वांना समान दृष्टिकोन पाहणे, मित्र किंवा शत्रू नाही, सर्वच प्राणी एकसारखे दुःख आणि सुख दुःख अनुभवतात. धम्म हा तोच प्रकाश आहे. त्याचा प्रतिकार अर्थ पकडला तर प्रकाश हा ज्ञान, प्रज्ञा आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. अंधार म्हणजेच अज्ञान, मोह आणि आसक्ती. जसा सूर्य उगवल्यावर अंधार नाहीसा होतो, तसाच धम्माचा प्रकाश आल्यावर मनातील द्वेष, लोभ आणि मोह नाहीसे होतात. या अंधाराचे तीन आपण मुख्य कारण म्हणजे लोभ, अधिकाधिक मिळण्याची तृष्णा, दुसरा द्वेष, इतरांविषयी असलेली असहिष्णुता, तर तिसरा मोह, वस्तुस्थितीचा भ्रम. धम्माचा प्रकाश म्हणजेच या तिन्ही विषयांचे प्रतिकारक औषध.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.